आहे तर काय सांगाल लोकांना?
आज सर्वात मोठा हिंदू धर्माचा सण मकर संक्रांत. मकर संक्रांतीनिमित्त मी आमच्या हिंगोली विधानसभेतील सर्व जनतेस मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि त्यांना भरभराटीत जावो, त्यांना आरोग्य मिळो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खूप काही ऐश्वर मिळो, या ठिकाणी मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. खरं तर आज मकर संक्रांतीचा सण आजपासून तिळा तिळानं दिवस वाढतो असे आपले पूर्वज सांगतात. आणि मकर संक्रांतीचा सण साजरा करत असताना पतंगाचा दोर आपण या ठिकाणी खेळतो, पतंग उडवतो. आणि खरं तर या राजकारणामध्ये सुद्धा या विधानसभा निवडणुकीमध्ये अनेक पतंगाचा दोर कापण्यामध्ये कुठंतरी या विधानसभेच्या जनतेमुळं आम्ही यशस्वी झालो असं म्हणाय काय हरकत नाही. खरं तर हे पतंग उडवत असताना जसा पतंग उंच उंच भरारी घेतो, त्याच पद्धतीनं या हिंगोली विधानसभेचा विकाससुद्धा त्या विकासाचा उंची या ठिकाणी पतंगासारखी उडत राहो आणि आमच्या हिंगोली विधानसभेचा मतदारसंघ एक पश्चिम महाराष्ट्रातल्या कोणत्याही मतदारसंघाशी तुलना करेल असं काम या 5 वर्षामध्ये आम्ही करणार आहे. आणि खरं तर मकर संक्रांतीनिमित्त या ठिकाणी एक आपण संकल्प केला पाहिजेत की या वर्षामध्ये पुढची मकर संक्रांती येईल, त्या वर्षामध्ये आमच्या सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य मतदारांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस कसे येतील, त्यांचा विकास कसा होईल, हा एक संकल्प या ठिकाणी आम्ही घेणार आहे. आणि मी परत एकदा या ठिकाणी मी सर्व आमच्या विधानसभेतील जनतेस मी या ठिकाणी आदरणीय आमदार साहेबांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.